अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या रस्त्याच्या कामाला अखेर सुरुवात. नेरळची वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी प्रमुख रस्ता रेल्वे दामत गेट ते आंबिवली रेल्वे गेट पेशवाई मार्ग रस्त्याचे काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. या रस्त्यामुळे नेरळ बाजारपेठ मधील होणारी वाहतूक कोंडी देखील कमी होणार असून या रस्त्यासाठी अनेक वेळेला सामाजिक राजकीय क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी आंदोलने, उपोषणे करून मागणी लावून धरली होती. त्यांच्या सर्व मागणीला आज यश आले असून या पेशवाई रस्त्याचे भूमिपूजन आज अखेर पार पडले. या प्रसंगी आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते साई मंदिर ते सुगवे रस्त्याचे काँक्रिटीकरण तसेच माथेरान स्वागत कमान ते पोही गाव रस्त्याचे काँक्रिटीकरण अशा विविध कामांचे भूमिपूजन आज आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी माजी सभापती अमर मिसाल यांनी दामत गेट ते आंबिवली गेटाकडे जाणाऱ्या रस्त्याचे रुंदीकरण वाढवण्यासाठी मागणी करत असताना आमदार थोरवे यांनी भूमिपूजन प्रसंगी बोलताना दामत गेट ते आंबिवली गेटकडे जाणाऱ्या रस्त्याचे रुंदीकरण वाढवण्यासाठी तात्काळ उपस्थित असलेले अधिकारी यांना सांगितले. दरम्यान नेरळ रेल्वे फाटकात होणारी वाहतूक कोंडी दूर होऊन तिथे देखील उड्डाणपुलाचे काम लवकरात लवकर करण्यात येणार असल्याचे थोरवे यांनी सांगितले. दरम्यान या भूमिपूजन प्रसंगी माजी रायगड जिल्हा परिषदचे सुरेश टोकरे, माजी सभापती अमर मिसाल, कोल्हारे ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच महेश विर्ले, प्रसाद थोरवे तसेच शिवसेना पक्षाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. रायगड न्यूजसाठी रामदास माली, नेरळ.
मुख्य रस्ते दामत ते आंबिवली गेट असेल, साई मंदिर ते सुगवे असेल, माथेरान कमानी नेरळ तिथपासून ते पोहीपर्यंत असेल, असं हे कर्जत तालुक्यातील मुख्य प्रमुख तीन रस्ते, नेरळ शहराला जोडणारे हे प्रमुख रस्ते आणि या रस्त्यांच्या कामांचा आज या ठिकाणी भूमिपूजन आमच्या हस्ते होत असताना मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे की गेली कित्येक वर्ष या रस्त्यांसंदर्भात अनेक तक्रारी या ठिकाणी येत होत्या. नेरळ असेल, कोल्हारे असेल, ममदापूर असेल, हे प्राधिकरणातील असणाऱ्या साऱ्या ग्रामपंचायती आणि वाढतं शहरीकरण लक्षात घेता या रस्त्यांची कामे होणे अत्यंत गरजेचं होतं. यासाठीच या रस्त्यांसाठी MSIDC हॅममधून जवळजवळ 137 कोटी रुपयाची मंजुरी आपण घेऊन या रस्त्यांचं कामाचं भूमिपूजन आज या ठिकाणी झालं असं सर्वप्रथम जाहीर करतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझे सहकारी असणारे सन्माननीय सुरेशजी टोकरे असतील, अमरजी मिसाळ असतील, आमचे महेशजी विरले सरपंच असतील आणि शिवसेनेचे आमचे मतदारसंघाचे संघटक असतील, त्यानंतर शिवरामजी बदे असतील, अंकुशजी असतील आणि आमचे डॅशिंग तालुका प्रमुख सन्माननीय सुदामदादा पवाळे असतील आणि आमच्या दोन्ही भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, प्रसाद थोरवे असेल, माझा सहकारी सगळेच आपण या ठिकाणी या ग्रामपंचायतीचे सगळे सरपंच, सगळे ग्रामस्थ, सगळे पत्रकार बंधू आज या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर या रस्त्याचं आज भूमिपूजन होत असताना हे रस्ते नागरिकांच्या साठी सोयी सुविधांसाठी लवकरात लवकर उपलब्ध करून द्यायचे आहेत. यासाठी आज कॉन्ट्रॅक्टरला मी या ठिकाणी सगळ्यांना बोलवलेले आहेत. MSIDCचे सुद्धा अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत की आपण लवकरात लवकर हे काम सुरू करून या नेरूळ परिसरातील असणाऱ्या कर्जत तालुक्यातील माझ्या या सगळ्या शहराला जोडणाऱ्या या गावांचं, या रस्त्यांचं भूमिपूजन होत असताना हे रस्ते आता कायमस्वरूपी कॉन्क्रिटीकरण या रस्त्यांचं होणार आहे आणि त्यामध्ये आपण ज्या सुविधा कर्जतकरांसाठी या मतदारसंघासाठी देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आपण आतापर्यंत केलेला आहे. या रस्त्यांच्या माध्यमातून माझा विद्यार्थी वर्ग असेल त्यांना मूलभूत सुविधा या ठिकाणी मिळणार आहे. नागरिकांना सुद्धा, शेतकऱ्यांना सुद्धा त्यांचा माल घेऊन जाण्यासाठी असेल, या साऱ्या सुविधा या रस्त्यांच्या माध्यमातून होणार आहेत. आणि म्हणून हे रस्ते या ठिकाणी डेव्हलप होत असताना खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की ही जी काही आतापर्यंत आपण या डेव्हलपमेंट कर्जत तालुक्यातील असेल, या मतदारसंघातील असेल, या डेव्हलपमेंट आपण होत असताना आपण जे फोकस मागच्या 5 वर्षापूर्वी केलेलं होतं ते आपण इन्फ्रास्ट्रक्चरला केलेलं होतं, प्रामुख्याने रस्त्यांना आपण प्राधान्य दिलेलं होतं आणि मागच्या 5 वर्षामध्ये जास्तीत जास्त निधी आपण रस्त्यांसाठी खर्च केला आणि म्हणून चौक कर्जत रस्ता असेल, आपण कर्जत ते नेरळ रस्ता असेल, आता तुम्ही हे पाहता हे तिन्ही रस्ते हे सातत्याने आपण सगळे रस्ते कॉन्क्रिटीकरण करत असल्यामुळे कर्जतमध्ये आपण पर्यटन सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी यायला लागलेले आहेत. आणि हेच आपण बघतोय की या रस्त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या तालुक्याची, या मतदारसंघाची प्रगती आपल्याला होताना दिसत आहे. आणि म्हणून ही प्रामुख्याने या गरजा आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. यावर्षी प्रचंड पाऊस.